राजमाता रमाई महिला मंच महाराष्ट्र राज्य धुळेच्या वतीने राजमाता रमाई यांच्या 127व्या जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक संपन्न. धुळे शहरातील प्रभाग क्रमांक 1च्या माजी नगरसेविका वंदनाताई संजय भामरे यांच्या वतीने दरवर्षी सालाबादाप्रमाणे गेल्या 7 ते 8 वर्षापासून या ठिकाणी धुळे शहरात भव्य अशी मिरवणूक राजमाता जयंतीनिमित्त काढण्यात येत असते. त्यानिमित्तानेच आज जिल्हा क्रीडा संकुल येथे सकाळी पालकमंत्री तथा पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांच्या उपस्थितीत या ठिकाणी या कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आले. यावेळेस अभिवादन करण्यात आले. तर सायंकाळी 6 वाजता धुळे शहरातील विविध पदाधिकारी, मान्यवरांच्या उपस्थितीत या ठिकाणी भव्य अशी माता रमाई जयंती 127व्या जयंतीनिमित्त या ठिकाणी भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. सदर मिरवणुकीस आजी माजी पदाधिकारी तसेच विविध संघटनांचे पदाधिकारी, महिला वर्ग शेकडोंच्या संख्येने उपस्थित होते. तर राजमाता रमाई यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून, अभिवादन करून या मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली. तर अतिशय डीजेच्या तालावर, ढोल ताशांच्या गजरात नाचत गाजत महिलांनी या मिरवणुकीत सहभाग नोंदविला. तर या प्रसंगी या ठिकाणी माजी नगरसेविका वंदनाताई संजय भामरे, भागाई संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ते संजय अण्णा भामरे, शांतिकमलताई बैसाने, कोमल वाघ, रेखाताई पवार, प्रतिभाताई तायडे, निर्मलाताई गवडे, संघमित्रा तायडे, मीना तायडे, स्वाती तायडे, प्रीती मोरे, मंगला मोरे, विजया बिराडे, सुरेखा थोरात, चमेलीबाई थोरात, आशा भोसले, सुनंदा नगराडे, आशाताई वाघ, संगीताताई अमृतसागर, पूनम बागडे, मीनाक्षी निकुंबे, जयश्री बागले, पूनम भामरे, संगीता भामरे, भाऊलाल वाघ, साडवे सर, नगरसेवक नरेश अप्पा चौधरी, गोपीचंद नाना पाटील, रंगादादा ठाकरे, रामराजे आप्पासाहेब, आबासाहेब बच्चाव, देवरे सर, गोरख पाटील, गोविंद चौधरी तसेच सर्व पदाधिकारी, तरुण मित्रमंडळ यांचे या मिरवणुकीसाठी सहकार्य लाभले. तर यावेळेस देवपूर पोलीस ठाण्याचे PI Deore यांच्यासह पोलीस पथक देखील या ठिकाणी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तर या कार्यक्रमासाठी राजमाता महिला मंच महाराष्ट्र राज्य धुळे, रमाई ग्रुप, गौतमनगर, राजवाडा, वलवाडी, रिपीट, इंदिरानगर, जैतोबानगर, भोकर, वीर एकलव्यनगर, रमाईनगर, नकाने मिलिंद सोसायटी, प्रभाग क्रमांक 1चे सर्व समस्त वलवाडी कॉलनी परिसरातील नागरिक, महिला पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला.
7 फेब्रुवारी 2025. सगळ्यांना माहिती आहे की आज राजमाता त्यागमूर्ती माता रमाईंची जयंती आहे आणि राजमाता रमाई महिला मंच महाराष्ट्र राज्य धुळे यांच्या वतीने दरवर्षी सालाबादाप्रमाणे याही वर्षी राजमाता रमाईंची जयंती मिरवणूक काढून साजरी होत आहे. आज 7 वर्ष पूर्ण झाले आणि 8वं वर्ष सुरू आहे. या 8व्या वर्षात आम्ही राजमाता रमाई महिला मंच जयंतीला पदार्पण करीत आहेत आणि सोने पे सुहागा असं म्हटलं जातं. आणि आमच्या या कार्यक्रमाच्या उद्घाटनाला आणि बुद्धवंदनेला आज आपल्या धुळे शहराचे पालकमंत्री तथा पणन तथा राजशिष्टाचार मंत्री जयकुमार भाऊजी रावल साहेब, त्याचप्रमाणे धुळे ग्रामीणचे आमदार माननीय रामभाऊ भदाणे साहेबजी यांचा आज आमच्या कार्यक्रमाला हजेरी लागली आणि आम्हाला त्यांचं मार्गदर्शन देखील लाभलं.
आणि सालाबादाप्रमाणे संपूर्ण धुळे शहराच्याच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्या जिल्ह्याच्या महिला, खेड्यापाड्याच्या महिला आपल्या इथं कार्यक्रमाला संध्याकाळी येत असतात. 7 वाजता आपल्या स्टेडियम चौक ते वलवाडीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापर्यंत माता रमाईंची जयंती निघणार आहे आणि या जयंतीला 10 ते 15 हजार महिलांची हजेरी लागते. याही वर्षी आपण सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद आपण देतच आहात आणि सगळ्यांनी आपण यायचं आहे. मी सगळ्यांना आव्हान करते, संध्याकाळी राजवाडा प्रतिष्ठानतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला वलवाडीमध्ये स्नेहभोजनाचा कार्यक्रम असतो. त्याच्यामुळे महिलांनी काळजी करू नये. आपण सगळ्यांनी सहकुटुंब, सहपरिवार, मित्र, नातेवाईक सगळ्यांसह आपण या कार्यक्रमाला उपस्थिती द्यायची आहे. त्याचप्रमाणे आपलं प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, आपलं न्यूज चॅनल असेल, आपल्या सगळ्यांचं देखील मी मीडियाचं देखील मी आभार मानते, पोलीस प्रशासनाचं मी आभार मानते, सगळ्यांचं मी आभार मानते. धन्यवाद.